राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मुंबईवर 28 जानेवारीपूर्वी दहशतवादी हल्ल्याची शक्यता. विक्रमी महारक्तदान शिबिरात सहभागी व्हा, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीत तिसऱ्या दिवशी 11 उमेदवारांकडून 32 अर्ज खरेदी. बिलोली तालुक्यातील बावलगाव येथे 30 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. उद्यापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईवर दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता वर्तवत गुप्तचर विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. मुंबईवरील हल्ल्याचा दिवस, ठिकाण यासोबतच दहशतवाद्यांची नावं आणि संघटना यांचाही तपशील एका वृत्तवाहिनीने दिला आहे. 28 जानेवारीपूर्वी मुंबईवर दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर हे दहशतवाद्याच्या हिट लिस्टवर आहे. मंगळवारी सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गर्दी असते, तो मुहूर्त साधून हा हल्ला होण्याची भीती व्यक्त केली आहे. गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीनंतर मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सुरक्षा व्यवस्थापनेमध्ये वाढ करण्यात आली आहे. जमात उल दावा, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन या 4 दहशतवादी संघटनेचे दहशतवादी देशात दाखल झाल्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. या 4 टीमपैकी एक टीम महाराष्ट्रात, दुसरी राजस्थानात, तर तिसरी उत्तर प्रदेश आणि चौथी उडीसात पाठविण्यात आल्याचंही एका वृत्तवाहिनीनं नमूद केलं आहे. मुंबईत हल्ला करण्याची जबाबदारी अब्दुल्ला अल कुरेशी, नसीर अली, जावेद इक्बाल, मोबिद झेमन आणि समसेर या अतिरेक्यांवर सोपवण्यात आले आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रमातून मी शिवसेना सांगत लोह्यात विक्रमी मतदान शिबिर 23 जानेवारी रोजी होत आहे. त्यासाठीच्या पूर्वतयारीच्या पाहणीनंतर रक्तदानात सहभागी व्हावे व विक्रम घडवावा असे आवाहन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलं आहे. लोहा नगरपालिकेसमोरील पवार जिनिंग फॅक्टरीच्या मैदानावर 23 जानेवारी रोजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त 8888 इतक्या विक्रमी रक्तपिशव्या संकलन करण्याचा संकल्प संयोजक प्रवीण पाटील चिखलीकर व सहकार्यांनी केला आहे. त्यासाठी उभारण्यात आलेल्या भव्य मंडपाची पाहणी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली. रक्तदात्यांनी सहभागी व्हावे, जेणेकरून आपल्यास रुग्ण नातेवाईकांना रक्तपुरवठा करण्यास कठीण प्रसंगात उपयोग होणार आहे. अनेकांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्राण वाचविण्याचे सहकार्य आपल्या हातून घडणार आहे. तेव्हा विक्रमी महारक्तदान शिबिरात सहभागी व्हावे असे आवाहन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलं आहे. विधानसभा पोटनिवडणूक 2015 अंतर्गत दिनांक 19 पासून नामनिर्देशन पत्र वितरण तसेच स्वीकृतीबाबत अधिसूचना जारी केली असून दिनांक 19 रोजी पहिल्या दिवशी 2 व्यक्तींनी 6 अर्ज, दुसऱ्या दिवशी 20 रोजी 3 व्यक्तींनी 8 अर्ज तर तिसऱ्या दिवशी दिनांक 21 रोजी 6 व्यक्तींनी 18 अर्ज खरेदी केले. आतापर्यंत 11 व्यक्तींनी 32 नामनिर्देशन अर्ज खरेदी केले, परंतु एकाही व्यक्तीने आपले नामांकन दाखल केले नाही. दिनांक 21 रोजी तिसऱ्या दिवशी हनुमंतराव व्यंकटराव पाटील बेटमोगरा यांनी 4 अर्ज यांच्यासह इतरांनीही अर्ज खरेदी केले आहेत. तिसऱ्या दिवशीही अद्याप कोणत्याही उमेदवारांनी अर्ज नामांकन दाखल केले नाही. भाजपा काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी अधिकृत घोषणा न झाल्यामुळे निवडणुकीला आणखी रंगत भरली नाही. 22 पर्यंत रंगतीचे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बिलोली तालुक्यातील बावलगाव येथील धम्मदीप गंगाधर कांबळे वय वर्ष 30 या तरुण शेतकऱ्याने शेतातील सततची नापिकी, वडिलांच्या नावावर असलेले कर्ज, घरात 18 विश्व दारिद्र्य यास कंटाळून 20 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता किशन लक्ष्मण कांबळे यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबतची माहिती कमल पिराजी धेडेकर यांनी दिल्यावरून बिलोली पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यात 23 ते 31 जानेवारी दरम्यान विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 23 रोजी उपजिल्हा रुग्णालय मुखेड व उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा, दिनांक 25 रोजी कंधार, दिनांक 27 रोजी आयुर्वेदिक महाविद्यालय व ग्रामीण रुग्णालय लोहा, दिनांक 28 रोजी उपजिल्हा रुग्णालय हदगाव, दिनांक 29 रोजी देगलूर आणि दिनांक 30 रोजी उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा व रविवार वगळता प्रत्येक दिवशी शासकीय महाविद्यालय नांदेड व लॉयन्स नेत्र रुग्णालय जंगमवाडी येथे मोतीबिंदू शस्त्रक्रियेचे आयोजन केले आहे. शिबिरात कृत्रिम भिंगारोपण, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तज्ज्ञ नेत्र शल्यचिकित्सकांच्या हस्ते केली जाणार. नांदेड येथील श्री हुजूर साहिब ITI मधील शिक्षक तेजिंदर सिंग शेरसिंग लांगरी यांचे बुधवारी निधन झाले. मृत्यूसमयी ते 45 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, 3 बहिणी, 1 भाऊ असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस नागोरा इंगोले, हेमंत खानकारे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मुंबईवर 28 जानेवारीपूर्वी दहशतवादी हल्ल्याची शक्यता. विक्रमी महारक्तदान शिबिरात सहभागी व्हा, आमदार प्रताप पाटील चिखलीकर. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीत तिसऱ्या दिवशी 11 उमेदवारांकडून 32 अर्ज खरेदी. बिलोली तालुक्यातील बावलगाव येथे 30 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. उद्यापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.